नमस्कार मंडळी. कधी विचार केलाय आपण की भारतासारख्या देशात जिथे इतकी विविधता आहे, भाषा, संस्कृती सगळं किती वेगळं आहे प्रत्येक ठिकाणी, तरी समाजाला एकत्र बांधून ठेवणारी शक्ती कोणती असेल? म्हणजे एवढी विविधता असूनही आपला समाज एकत्र कसा राहतो?
हा प्रश्न खरंच खूप महत्वाचा आहे, नाही का? अगदी भारताच्या आत्म्यालाच स्पर्श करणारा. आणि याचं एक महत्वाचं उत्तर जे कदाचित अनेकांना तितकंसं माहीत नसेल, ते एका प्राचीन परंपरेशी जोडलेलं आहे. Navnath Sampradaya.
हो, Navnath Sampradaya. नऊ महान सिद्धयोगी. नावं ऐकली आहेत, पण त्यांचं नेमकं योगदान काय होतं, त्यांची शिकवण इतकी खोलवर कशी रुजली समाजात, हे अनेकांना थोडं गूढच वाटतं.
हां, गूढ शब्द बरोबर आहे एका अर्थाने, कारण त्यांची परंपरा ही अनुभवावर आधारित आहे, केवळ ग्रंथांवर नाही. पण त्यांचं कार्य गूढ नक्कीच राहिलं नाही.
अच्छा.
हो, म्हणजे या नऊ सिद्धांनी फक्त हिमालयात जाऊन तपश्चर्या नाही केली. ते लोकांमध्ये आले, मिसळले. त्यांनी फक्त आध्यात्मिक मार्गदर्शन नाही केलं, तर सामान्य माणसाच्या जगण्याला पण एक दिशा दिली.
आणि म्हणूनच आज आपण त्यावरच बोलणार आहोत.
अगदी. आजच्या आपल्या या चर्चेत आपण याच Navnath संप्रदायाचा भारतीय समाजावर धार्मिक, सांस्कृतिक, सामाजिक आणि हो, आध्यात्मिक पातळीवर कसा आणि किती खोलवर प्रभाव पडला हे जरा उलगडून पाहूया. आपल्याकडे जी माहिती आहे त्या आधारे हा वेध घेऊ.
उत्तम. चला तर मग अगदी मुळापासून सुरू करूया. ही Navnath म्हणजे नऊ सिद्ध योगी ही संकल्पना नेमकी काय आहे? कोण होते हे नऊ जण? काय वैशिष्ट्य त्यांचं?
नक्कीच. Navnath म्हणजे Navnath किंवा मास्टर योगी ही एक खूप जुनी गुरु शिष्य परंपरा आहे. असं मानलं जातं की याचं मूळ थेट आदिनाथ म्हणजे भगवान शिवांपर्यंत पोहोचतं.
शिवांकडून.
हो, शिवांकडून हे ज्ञान मच्छिंद्रनाथांना मिळालं आणि त्यांच्याकडून त्यांचे प्रमुख शिष्य गोरक्षनाथ यांच्याकडे आलं. गोरक्षनाथांनी या ज्ञानाला एक प्रकारे सुव्यवस्थित केलं आणि त्याचा खूप मोठ्या प्रमाणावर प्रसार केला. म्हणून ते या संप्रदायाचे सर्वात महत्त्वाचे प्रवर्तक मानले जातात.
आणि हे नऊ नाथ म्हणजे नक्की कोण कोण?
परंपरेनुसार बघितलं तर मच्छिंद्रनाथ, गोरक्षनाथ, जालंधरनाथ, kanifnath, गहिनीनाथ, भरतरीनाथ, रेवणनाथ आणि नागनाथ आणि चरपटीनाथ हे प्रमुख नऊ नाथ मानले जातात. अर्थात वेगवेगळ्या प्रांतांमध्ये किंवा ग्रंथांमध्ये नावांमध्ये थोडे फरक असू शकतात.
असू शकतात, हो.
पण मूळ कल्पना तीच आहे, नऊ महान योगी, ज्यांनी योग आणि अध्यात्म मार्गाचा फक्त उपदेश नाही केला, तर ते स्वतः त्या मार्गावर चालले, त्याचं मूर्तिमंत उदाहरण बनले. त्यांनी हठयोगातून आत्मसाक्षात्काराचा मार्ग दाखवला.
हम्म, समजलं. म्हणजे ही एक अनुभवावर आधारलेली, योगावर भर देणारी परंपरा आहे. आता त्यांच्या प्रभावाकडे वळूया. पहिला मुद्दा जो मला खूप महत्वाचा वाटतो तो म्हणजे धार्मिक सलोखा. आजच्या काळातही हा विषय किती नाजूक आहे.
त्या काळात या संप्रदायाने वेगवेगळ्या धर्मांच्या लोकांमध्ये सलोखा कसा वाढवला असेल, हे थोडं आश्चर्यकारक वाटतं.
वाटू शकते आश्चर्यकारक, पण त्यामागे त्यांची एक स्पष्ट शिकवण आणि दृष्टिकोन होता. Navnath संप्रदायाचं सर्वात मोठं वैशिष्ट्य काय, तर त्यांची कमालीची सर्वसमावेशकता.
सर्वसमावेशकता?
हो, त्यांनी कुठल्या एका देवतेची किंवा पूजा पद्धतीची सक्ती केली नाही कधी. त्यांचा भर होता आतल्या सत्याच्या शोधावर, परमात्म्याच्या प्रत्यक्ष अनुभवावर. त्यांच्यासाठी तुम्ही जन्माने कोण आहात, कुठल्या पंथाचे आहात हे महत्वाचं नव्हतं.
काय महत्वाचं होतं मग?
तुमचं आचरण आणि तुमची साधना.
म्हणजे त्यांनी एका अर्थी धार्मिक ओळखींच्या भिंतीच नाकारल्या. आपल्याकडच्या माहितीत पण आहे की त्यांच्या अनुयायांमध्ये हिंदू, मुस्लिम, बौद्ध सगळेच होते. हे तर त्यांच्या समावेशकतेचं प्रत्यक्ष उदाहरण झालं. हा सर्व धर्म सारखेच किंवा त्याच्याही पलीकडचा विचार त्यांच्या शिकवणीतून कसा आला?
अगदी बरोबर मुद्दा मांडलात. त्यांनी हे ओळखलं होतं की बाहेरचे जे काही कर्मकांड आहेत, रीतिरिवाज आहेत, ते वेगवेगळ्या समाजांनी तयार केलेले मार्ग आहेत. पण अंतिम सत्य एकच आहे.
आणि ते अनुभवातून मिळतं.
बरोबर, ते अनुभवातून मिळतं. जेव्हा तुम्ही ध्यानाच्या खोल अवस्थेत जाता, तेव्हा जात, पंथ, धर्म हे सगळं वरवरचं आहे हे लक्षात येतं. नवनाथांनी याच आंतरिक अनुभवाला महत्त्व दिलं.
अच्छा.
त्यामुळे काय झालं, तर जो खरा साधक आहे, मग तो कुठल्याही पार्श्वभूमीचा असो, तो आपोआप त्यांच्या विचारांकडे खेचला गेला. इतकंच नाही, सुफी संतांशी सुद्धा नाथयोगींचा संवाद आणि विचारांची देवाणघेवाण झाल्याचे दाखले आहेत.
अरे वा, म्हणजे संघर्ष टाळून संवादाचा मार्ग.
हो, त्यांनी माणसामाणसातल्या भेदभावाला आव्हान दिलं, एकात्मतेचा संदेश दिला आणि हा संदेश फक्त तात्विक नव्हता, तर त्यांच्या आश्रमांमध्ये, त्यांच्या अनुयायांमध्ये तो प्रत्यक्ष जगला जात होता. त्यामुळे आपोआपच धार्मिक सलोखा वाढला. ते कर्मकांडांच्या खूप पलीकडे गेले होते.
हे खूप महत्वाचं आहे. म्हणजे धार्मिक अस्मितांपेक्षा मानवी अनुभवावर लक्ष केंद्रित केलं. आता थोडं संस्कृतीकडे येऊया. आपण बघतो की भजन, कीर्तन, जत्रा, लोककला या आपल्या समाजाच्या अगदी नसा आहेत. या सांस्कृतिक गोष्टींवर Navnath संप्रदायाचा कसा प्रभाव पडला?
खूप मोठा प्रभाव पडला. याचं कारण असं की नाथ योगी हे फक्त गुहेत बसून राहणारे साधू नव्हते. त्यांना त्यांचं तत्वज्ञान, त्यांची शिकवण लोकांपर्यंत पोहोचवायची होती.
आणि त्यासाठी माध्यम कोणतं वापरलं त्यांनी?
लोकांची भाषा, लोकांच्या अभिव्यक्तीच्या पद्धती. त्यांनी काय केलं, क्लिष्ट संस्कृत वगैरे ऐवजी प्राकृत, अपभ्रंश आणि त्या त्या ठिकाणच्या स्थानिक लोकभाषांमध्ये आपली पदं रचली, दोहे सांगितले, भजनं, भारुडं, अभंग, कथाकथन आणि विशेषतः कीर्तन.
ह्या माध्यमांमधून त्यांनी योग आणि वेदांताचं जे गूढ ज्ञान आहे ते सोप्या आणि रंजक पद्धतीने लोकांसमोर मांडलं.
म्हणजे त्यांनी ज्ञानाला लोकांपर्यंत पोहोचवलं, सोपं केलं. लोकशाहीकरण म्हणता येईल का? आणि विशेषतः मराठी लोककलांशी काही खास संबंध आहे का त्यांचा? कारण आपल्या माहितीत लोककलाकारांचा उल्लेख आहे.
हो हो नक्कीच. महाराष्ट्रात तर नाथ संप्रदायाचा प्रभाव इतका खोलवर रुजलाय की तो आपल्या संस्कृतीचा एक अविभाज्य भागच बनला आहे. महानुभाव संप्रदाय आणि विशेषतः वारकरी संप्रदाय यावर नाथ संप्रदायाचा स्पष्ट प्रभाव दिसतो.
वारकरी संप्रदायावर पण?
हो. संत ज्ञानेश्वरांनी तर स्वतःला गोरक्षनाथांच्या शिष्य परंपरेतील गेहिनीनाथांच्या शिष्य म्हणून ओळख करून दिली आहे. ज्ञानेश्वरीमध्ये अनेक ठिकाणी नाथ सिद्धांचे उल्लेख आहेत, त्यांच्या तत्वज्ञानाचे पडसाद दिसतात. आणि अमृतानुभव तर पूर्णपणे योग आणि अद्वैत तत्वज्ञानावरच आधारित आहे.
फक्त ज्ञानेश्वरांच्या बाबतीतच की पुढेही?
नाही, ज्ञानेश्वरांनंतरही. नामदेव, एकनाथ, तुकाराम यांच्या अभंगांमध्ये सुद्धा नाथ परंपरेतल्या योगिक संकल्पना, गुरुचं महत्त्व, सहज जीवनाचा संदेश हे सगळं आढळतं. एवढंच नाही तर भारूड, गोंधळ, वाघ्या मुरळी यांसारख्या लोककलांमध्ये सुद्धा नाथ संप्रदायाची तत्व, त्यांच्या कथा, रूपकं वापरलेली दिसतात.
अच्छा.
आणि जत्रा आणि तीर्थक्षेत्र ती फक्त धार्मिक स्थळं नव्हती, तर ती नाथ सिद्धांच्या विचारांच्या प्रसाराची केंद्र बनली होती. लोक एकत्र यायचे, सांस्कृतिक देवाणघेवाण व्हायची. त्यामुळे त्यांनी केवळ आध्यात्मिक नाही तर सांस्कृतिकदृष्ट्याही समाजाला खूप समृद्ध केलं. ज्ञानाला फक्त उच्च वर्गापुरतं मर्यादित न ठेवता लोकांपर्यंत पोहोचवलं, त्यांच्याच भाषेत, त्यांच्याच कलांच्या माध्यमातून.
कमाल आहे. अध्यात्मातून संस्कृती कशी फुलते याचं हे किती छान उदाहरण आहे. आता जरा सामाजिक स्तरावर येऊया. ही शिकवण फक्त तत्वज्ञान म्हणून राहिली की त्याचा सामान्य माणसाच्या, शेतकऱ्याच्या रोजच्या जगण्यावर पण काही परिणाम झाला?
निश्चितच झाला. खरं तर Navnath संप्रदायाची खरी ताकद हीच होती की त्यांची शिकवण फक्त पंडितांसाठी किंवा योग्यांसाठी नव्हती, ती सर्वसामान्यांच्या जगण्याला स्पर्श करणारी होती.
कशी?
त्यांनी कर्मकांडांच्या जंजाळात अडकलेल्या समाजाला सदाचार, नीतिमत्ता, प्रामाणिकपणा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे स्वतःच्या आत बघण्याची, आंतरिक साधनेची शिकवण दिली.
पण हे कसं साधलं त्यांनी? म्हणजे फक्त उपदेश करून तर समाजात बदल होत नाही ना?
बरोबर आहे. त्यांनी फक्त उपदेश केला नाही, तर ते स्वतः तसंच जगले. त्यांनी साध्या, सरळ आणि आचरणात आणण्यासारख्या गोष्टी सांगितल्या. आपलं काम प्रामाणिकपणे करा, कुणाला फसवू नका, गरजेपुरतं ठेवून बाकीचं समाजाला द्या, अशा गोष्टी.
हम्म.
शेतकऱ्याला, कष्टकऱ्याला त्याच्या कामातच ईश्वर बघण्याचा दृष्टिकोन दिला. त्यांची शिकवण त्याला जगण्यासाठी एक नैतिक बळ देणारी ठरली, एक दिशा देणारी ठरली.
त्यामुळेच त्यांच्या अनुयायांमध्ये फक्त राजे महाराजे किंवा विद्वान नव्हते, तर मोठ्या संख्येने सामान्य माणसं होती, शेतकरी होते, कारागीर होते.
आपल्या माहितीत एकमेकांना मदत करण्याची वृत्ती आणि सामाजिक समानतेवर भर देण्याबद्दल पण उल्लेख आहेत. याबद्दल काय सांगाल? हे त्यांच्या सामाजिक प्रभावाचं केंद्र होतं का?
हो, अगदी. सेवा हे मूल्य नाथ संप्रदायात फार महत्वाचं मानलं गेलं. दुसऱ्यांच्या उपयोगी पडणं, समाजाची निस्वार्थपणे सेवा करणं याला त्यांनी साधने इतकंच महत्त्व दिलं की मोना साधनेचाच एक भाग मानलं.
अच्छा.
भुकेलेला अन्न देणं, तहानलेल्याला पाणी देणं, अडचणीत असलेल्याला मदत करणं हीच खरी ईश्वर सेवा आहे, हे त्यांनी लोकांच्या मनात बिंबवलं. आणि महत्वाचं म्हणजे या सेवेत कोणताही भेद नव्हता.
भेदाभेदाचा मुद्दा महत्वाचा आहे, विशेषतः त्या काळात जेव्हा जातीव्यवस्था किती घट्ट होती. आपल्या माहितीत तर जातीभेद नष्ट करण्याचा संदेशाचा स्पष्ट उल्लेख आहे. हे त्यांनी कसं प्रत्यक्षात आणलं असेल?
हेच त्यांचं सर्वात मोठं आणि खरं तर क्रांतिकारी सामाजिक योगदान म्हणायला हवं. त्या काळात जिथे जन्मावरून माणसाची लायकी आणि स्थान ठरवलं जायचं, तिथे नवनाथांनी ठणकावून सांगितलं की सगळी माणसं समान आहेत. का? कारण प्रत्येकात तोच परमात्म्याचा अंश आहे.
फक्त सांगितलं की कृती पण केली?
नाही नाही, फक्त सांगितलं नाही. त्यांच्या आश्रमांचे दरवाजे सगळ्यांसाठी खुले होते. तिथे जात, पंथ, लिंग असा कोणताही भेद नव्हता. दीक्षा देताना किंवा ज्ञान देताना त्यांनी कधी कोणाची जात विचारली नाही.
हे खूपच मोठं आहे.
आणि अनेक नाथ सिद्ध तर स्वतः खालच्या मानल्या गेलेल्या जातींमधून आलेले होते. हेच मुळात त्या व्यवस्थेला दिलेलं एक आव्हान होतं. त्यांनी समाजातल्या दुर्बळ, वंचित घटकांना आधार दिला, त्यांना सन्मानाने जगण्याचा अधिकार दिला. एकत्र बसून जेवण करणं, एकत्र साधना करणं यांसारख्या कृतींमधून त्यांनी जाणीवपूर्वक जातीभेदाच्या भिंती तोडायचा प्रयत्न केला. हा फक्त उपदेश नव्हता, ही प्रत्यक्ष सामाजिक कृती होती. यामुळे समाजात एकोपा आणि बंधुत्वाची भावना वाढायला खूप मदत झाली.
खरंच हे खूप प्रेरणादायी आहे. धर्माच्या पलीकडे जाऊन संस्कृतीला सोबत घेऊन समाजातील विषमतेवर प्रहार करणं. आता आपण त्यांच्या योगदानाच्या शेवटच्या पण कदाचित सर्वात प्रसिद्ध पैलूकडे येऊया, तो म्हणजे आध्यात्मिक प्रभाव. योगासनं आणि ध्यान, ज्याला आपण साधना म्हणतो, या गोष्टी Navnath संप्रदायाची जगाला देणगी मानल्या जातात. हे कसं?
देणगी हा शब्द अगदी योग्य आहे इथे. आज जगभरात योग ज्या स्वरूपात ओळखला जातो, विशेषतः हटयोग, त्याच्या विकासात आणि प्रसारात नाथयोगींचं योगदान खरंच खूप मोठं आहे, अनमोल आहे.
पतंजलींच्या योगसूत्रांपेक्षा वेगळं कसं?
पतंजलींनी योगसूत्रांमध्ये अष्टांग योगाची मांडणी केलीच होतीच, पण शरीराला आणि मनाला अगदी सूक्ष्म स्तरावर साधनेसाठी तयार करण्याची जी पद्धत आहे, म्हणजे नाडीशुद्धी, प्राणायाम, बंध, मुद्रा आणि आसनांच्या माध्यमातनं कुंडलिनी शक्ती जागृत करण्याची जी सविस्तर पद्धत आहे, ती हठयोगातून नाथ संप्रदायानं विकसित केली आणि लोकांपर्यंत पोहोचवली, लोकप्रिय केली.
आपल्या माहितीत पण योगासनं, ध्यान, हिमालयातील साधना यांचा उल्लेख आहे आणि योग नवनाथांची देणगी असा स्पष्ट संदेशही आहे. म्हणजे योगाचा प्रसार हा त्यांच्या कार्याचा एक अविभाज्य भाग होता.
अगदी. आणि महत्वाचं काय की त्यांनी हे ज्ञान फक्त स्वतःपुरतं किंवा काही निवडक शिष्यांपुरतं मर्यादित ठेवलं नाही. त्यांनी ते सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवलं.
कसं?
नाथयोगी देशभर फिरले, अगदी खेडोपाडी गेले आणि त्यांनी लोकांना योगाची दीक्षा दिली. त्यांनी योगाला फक्त मोक्षप्राप्तीचं साधन नाही मानलं, तर शारीरिक आणि मानसिक आरोग्यासाठी सुद्धा त्याचं महत्त्व सांगितलं. हिमालयात जाऊन एकांतात गहन साधना करणं हा त्यांच्या परंपरेचा भाग होताच, पण त्या साधनेतून जे ज्ञान मिळालं ते त्यांनी लोकांमध्ये वाटलं.
अच्छा.
आज आपण योगाचे जे शारीरिक, मानसिक, आध्यात्मिक फायदे अनुभवतो, त्याची मुळं कुठेतरी या नाथ परंपरेने केलेल्या अथक कामामध्ये खोलवर रुजलेली आहेत. त्यांनी फक्त आसने नाही शिकवली, तर एक संपूर्ण जीवनदृष्टी दिली, ज्यात शरीर, मन आणि आत्मा यांचा समतोल साधण्यावर भर होता.
म्हणजे धार्मिक सलोख्यापासून सुरुवात करून सांस्कृतिक परंपरांना उजाळा देत, सामाजिक विषमतेला आवाहन देत त्यांनी शेवटी व्यक्तीच्या आंतरिक उन्नतीसाठी, शारीरिक आणि मानसिक आरोग्यासाठी योगासारखा एक शाश्वत मार्ग सगळ्यांसाठी खुला करून दिला. खरंच Navnath संप्रदायाचा प्रभाव किती अफाट आणि बहुआयामी आहे.
अगदी खरं आहे. आपण जर या सगळ्याची एक प्रकारे मोठ बांधायची ठरवली, तर असं म्हणता येईल की Navnath संप्रदायाने धार्मिक कट्टरता आणि कर्मकांडांना बाजूला सारून खऱ्या मानवधर्मावर भर दिला. अनुभवाधिष्ठित अध्यात्मावर भर दिला. त्यांनी लोककला आणि लोकभाषांच्या माध्यमातनं संस्कृतीला एक नवं बळ दिलं. सामाजिक स्तरावर जात पात भेदाभेद नाकारून समानता आणि सेवेचा संदेश प्रत्यक्ष जगून दाखवला. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे योग आणि ध्यानाच्या माध्यमातनं आत्मविकासाचा, शारीरिक आणि मानसिक आरोग्याचा राजमार्ग सर्वसामान्यांसाठी खुला केला.
आणि या सगळ्या शिकवणीचा, या सगळ्या कार्याचा गाभा काय होता? आपल्या माहितीत शेवटी एक खूप महत्त्वाचा संदेश आहे, सत्य, साधना आणि सेवा हाच खरा धर्म आहे.
अगदी अचूक. हेच त्यांच्या संपूर्ण तत्वज्ञानाचं, त्यांच्या कार्याचं सार आहे. बाहेरची ओळख, कर्मकांड, भेदाभेद हे सगळं क्षणभंगूर आहे, वरवरचं आहे. खरा धर्म काय? तर सत्यनिष्ठ आचरण, म्हणजे जे खरं आहे, नैतिक आहे, तेच बोलणं आणि करणं.
आणि दुसरं?
दुसरी गोष्ट साधना. फक्त बाहेरच्या जगात न बघता स्वतःच्या आत डोकावणं, मन आणि शरीर शुद्ध करणं, आंतरिक शांती आणि ज्ञान मिळवणं.
आणि तिसरं?
आणि तिसरी गोष्ट सेवा. स्वार्थाच्या पलीकडे जाऊन समाजासाठी, इतरांसाठी निस्वार्थपणे काहीतरी करणं.
या तीन गोष्टी म्हणजेच खरा धर्म. हाच नवनाथांचा कालातीत संदेश आहे.
सत्य, साधना आणि सेवा. खरंच आजच्या जगात पण हे किती महत्वाचे आणि आवश्यक विचार आहेत.
यात काही शंकाच नाही.
तर मंडळी, आज आपण Navnath संप्रदायाच्या कार्याची आणि प्रभावाची एक झलक पाहिली. त्यांच्यामुळे भारतीय समाजात धार्मिक सलोखा कसा वाढला, सांस्कृतिक समृद्धी कशी आली, सामाजिक समानतेला चालना कशी मिळाली आणि आध्यात्मिक जागृती कशी झाली, हे समजून घेण्याचा आपण प्रयत्न केला. त्यांची शिकवण आजही तितकीच महत्वाची आणि प्रेरणादायी आहे. जाता जाता एक विचार मनात येतोय.
कोणता विचार?
आज आपण अशा काळात आहोत जिथे समाजात पुन्हा एकदा अनेक प्रकारचे भेद, गैरसमज, दुरावा वाढताना दिसतोय. अशा परिस्थितीत नवनाथांनी हजार वर्षांपूर्वी दिलेला हा सत्य, साधना आणि सेवेचा त्रिसूत्री मार्ग आपल्याला पुन्हा एकदा एकत्र आणण्यासाठी, आपल्यातलं माणूसपण जागवण्यासाठी किती महत्वाचा आणि अनुकरणीय ठरू शकतो, याचा विचार आपण सगळ्यांनी करायला हवा, नाही का?